हे आपल्याकडं वाहतुकीसाठी 3 ट्रॅक्टर आहेत. कुटीचा ट्रॅक्टर आहे, कुटी मशीन स्पेशल आहे. हे आपल्याकडं कमीत कमी दिवसाचा आपला 40 ते 45 हजार रुपये इन्कम आहे. त्यामध्ये लेबर राहते, ट्रॅक्टर वाहणारे ट्रॅक्टर राहतात. आपल्या कुटीचा व्यवसाय कमीत कमी आपल्याला सगळं जाऊन 15 ते 20 हजार रुपये शिल्लक राहतात दिवसात. माझं नाव सोनुबाया जाधव, मी सराफवाडीत राहतो, इंदापूर तालुका. माझा मुरघास करण्याचा व्यवसाय आहे. माझ्याकडं 15-16 लेबर आहे. आम्ही दिवसात कमीत कमी 40 ते 45 टन मुरघास बनवतो. गायांसाठी मकाचा मुरघास दूधवाढीसाठी चांगल्या प्रकारचा आहे. हा व्यवसाय साधारणपणे 3-3.5 वर्ष झाला आमचा व्यवसाय चालू आहे. आपल्याकडं वाहतुकीसाठी 3 ट्रॅक्टर आहेत. कुटीचा ट्रॅक्टर आहे, कुटी मशीन स्पेशल आहे. हे आपल्याकडं कमीत कमी दिवसाचा आपला 40 ते 45 हजार रुपये इन्कम आहे. त्यामध्ये लेबर राहते, ट्रॅक्टर वाहणारे ट्रॅक्टर राहतात. आपल्या कुटीचा व्यवसाय कमीत कमी आपल्याला सगळं जाऊन 15 ते 20 हजार रुपये शिल्लक राहतात दिवसात. दिवसात कमीत कमी आम्ही 4 एकराचा मुरघास तयार करतो. 40 ते 45 टन मुरघास आम्ही तयार करतो दिवसात. साधारण 15-16 लेबर आपल्याकडे कंटिन्यू चालू आहे. BS टोका मशीन आहे, आपण वैजापूर तालुक्यातून आणलेले आहे. तरी मशीन या प्रकारचीच लागते, कारण कुटी बी बारीक प्रकारची साईज पाहिजे जनावरांसाठी. आता सध्या आम्ही मकाचा मुरघास बनवतो. उन्हाळ्यामध्ये ऊस, गिनीगोल, नेपेरचं गिनीगोल, कडवळ या प्रकारचा आम्ही सर्व प्रकारचा आम्ही मुरघास तयार करतो. आता सध्या मकाचा सीझन चालू आहे. आता सध्या मकाचाच मुरघास चालतो. एक 2 महिन्यानंतर कडवळ, गिनीगोल आणि ऊसाचा. माझा मोबाईल नंबर 9665382575. इंदापूर तालुक्यात आम्ही कुठेही कामं करतो. जरी कोणाला मुरघास बनवायचा असेल तर या नंबरशी संपर्क साधा. इंदापूर तालुक्यात आणि बाहेरच्या कुठल्याही तालुक्यात आम्ही येऊन तिथे काम करू.